सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. आदिवासी कोळी जमात सामाजिक संस्थेच्या जनहित याचिकेची कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये आज सुनावणी पार पडली. याचिकाकर्त्यांच्या वतीने विधिज्ञ बुधभूषण आर यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. याचिकेत भारतीय संविधानाच्या कलम तीनशे बेचाळीस अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली अनुसूचित जमातींची एकशे आठ ऑफ एकोणीसशे शहात्तरमधील अधिकृत यादी महत्त्वाची ठरली. या यादीतील क्रमांक अठ्ठावीसमध्ये कोळी ढोर असा स्पष्ट उल्लेख असून या नोंदीत कोणत्याही प्रकारचा बदल करण्याचा अधिकार ना राज्य शासनास ना इतर कोणत्याही प्राधिकरणास असल्याचे जहागीरदारांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. तथापि राज्य सरकारने जारी केलेल्या करिजेंडमद्वारे ही नोंद कोळी ढोरऐवजी कोळी ढोर अशी वाचावी असा उल्लेख करण्यात आला आहे. या बदलास याचिकाकर्त्यांनी आक्षेप घेतला असून तो बेकायदेशीर व अधिकारक्षेत्राबाहेरील असल्याचे त्यांनी नमूद केले. सुनावणी दरम्यान कोल्हापूर सर्किट बेंचचे माननीय न्यायमूर्ती मे एम एस कर्णिक व मे ए बी कडे धनकर यांनी प्रकरणाचा स्वभाव, कायदेशीर परिणामकारकता आणि व्यापक परिणाम लक्षात घेता ही याचिका पुढील सुनावणीसाठी मुंबई प्रिन्सिपल सीटकडे वर्ग करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार याचिका क्रमांक ब्याण्णव दोन हजार पंचवीस आता मुंबई येथे प्रिन्सिपल सीटवर सुनावणीसाठी पाठवण्यात आली असून या प्रकरणाच्या पुढील कार्यवाहीकडे कोळी समाजासह राज्यातील आदिवासी समाजाचे लक्ष लागले आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.